मित्रांनो, तुम्ही जर truecaller हे ॲप वापरत असाल तर आता तुम्हाला लवकरच हे ॲप Uninstall करावं लागणार आहे. हे मी का म्हणतोय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेलच, पण त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्याला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, truecaller हे जे ॲप आहे त्यामध्ये अगोदरच काही प्रायव्हसीचे कन्सर्न आहेत, त्यामुळे मी नेहमीच म्हणत असतो की truecaller हे ॲप वापरू नका. पण आता नवीनच एक गव्हर्नमेंटचा रूल आलेला आहे, ट्रायने एक नवीन रूल आता आणलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला लवकरच असं पाहायला मिळेल की तुमचा जो मोबाईल आहे त्याच्यावरती जेव्हा पण तुम्हाला कॉल येईल तेव्हा इथं सुरुवातीला जो समजा अननोन कॉलर असेल तर इथं तुम्हाला फक्त नंबर येतो सुरुवातीला, तर त्याच्या जागी त्याचं स्वतःचं नाव येणार आहे. समजा जर तुम्ही जेव्हा एखादं नवीन सिम कार्ड विकत घेता तेव्हा तुम्ही तिथं तुमचे बायोमेट्रिक्स देत असता किंवा तुमचं आधार कार्ड देत असता, तेव्हा त्याच्यावरचं जे नाव आहे ते तुम्हाला तिथं दिसणार आहे. समजा तुम्ही जर कोणाला कॉल केला तर तुमचं नाव, ओरिजिनल जे नेम आहे ते डायरेक्ट तिथं दिसणार आहे. तुम्ही तो नंबर सेव्ह करा किंवा सेव्ह करू नका तरी देखील ते तुम्हाला नंबर तिथं दिसणार आहे. त्यामुळे आता Truecallerची गरज आहे असं मला तरी वाटत नाहीये. ट्रायने जिओ, एअरटेल, वोडाफोन आणि आयडिया यांना सांगितलं आहे की हे जे नियम आहेत ते लवकरच तुम्हाला लागू करायचे आहेत, परंतु याच्यावर त्यांचा देखील काही प्रायव्हसीचे इश्यूज आहेत. ते म्हणत आहेत की प्रत्येक लेडीजला आपलं जे नाव आहे ते पब्लिकली ओपन करायचं नसतं, त्यामुळे त्यांच्यासाठी हा खूप मोठा इश्यू देखील असू शकतो. त्यामुळे याच्यावर हा ना हा ना असं चालू आहे, पण लवकरच याच्यावरती काहीतरी तोडगा निघेल आणि आपल्याला जे नेम आहे, तुमचं ओरिजिनल जे नाव आहे ते आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये दिसेल. कारण आजकाल तुम्ही पाहिलं असेल तर अननोन कॉल खूप सारे येतात, ज्याच्यामुळे स्पॅम्स कॉल वाढलेले आहेत, त्याशिवाय फ्रॉड खूप जास्त होत आहेत. कधी कधी असं वाटतं की आपल्याला एखाद्या कंपनीकडून फोन आला आहे, ती कंपनी ओरिजिनल आहे, पण ती कंपनी एक डुप्लिकेट कंपनी असते किंवा एक फ्रॉड कंपनी असते जी त्या कंपनीचं नाव घेऊन तुम्हाला फसवते. त्यामुळे तुमचा 1000, 2000 ते लाखो रुपयाला तुम्हाला त्या कंपन्या गंडा लावत असतात आणि त्याच्यामुळे असे जे फ्रॉड आहेत ते खूप कमी होतील जर असं काही केलं तर. आणि त्याशिवाय Truecallerचं जर तुम्ही पाहायला गेलं तर एक क्राऊड सोर्स ॲप्लिकेशन आहे, म्हणजे तुम्ही जर कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये एखाद्याचं नाव सेव्ह केलं असेल, 2-4 जणांचं ते नाव आपल्याकडे घेतं आणि त्यामध्ये कोणतं एक कॉमन नाव असेल ते तुम्हाला डिस्प्ले करत असतं. ते काही एक ओरिजिनल जे नाव आहे ते आपल्याला दिसत नाही तिथं. त्याशिवाय Truecallerकडे देखील खूप मोठा आपला डेटा आहे, सगळ्यांचं जे नंबर आहे ते आहे. शिवाय काही जण फोन कॉल देखील Truecallerवरून करत असतात, त्यामुळे तिथं कुठेतरी एक प्रायव्हसीचा खूप मोठा इश्यू बनलेला आहे Truecallerसाठी देखील. त्यामुळे आपल्याला कळण्यासाठी की हे जो कॉल आलेला आहे आपल्याला तो फेक आहे की ओरिजिनल आहे ते कळायचं असेल तर याच्यावर खूप मोठं आणि खूप चांगलं पाऊल असं म्हणता येईल आपल्याला गव्हर्नमेंटकडून, कारण शेवटी याचा जो वापर आहे तो आपल्यासाठीच होणार आहे, चांगल्यासाठी देखील होऊ शकतो आणि त्याच वाईट कामासाठी देखील होऊ शकतो. याच्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.